नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, 10 तारीख बुधवारी आहे आणि सोमवारपासूनच 10 जानेवारीला महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कसं जाणार आहे, कोसळणार आहे, काही तासच राहिले, काय होणार, कुठच्या बाजूने निकाल मिळणार, यावरून आवया आणि अफवा यांचं पीक यायला सुरुवात झाली. आणि त्याचं एक कारण पण होतं. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काही 30-40 मिनिटासाठी भेट झाली आणि त्यावरून धुमाकूळ सुरू करण्यात आला. आणि संजय राऊत, ज्यांच्या घरी कपिल सिब्बल वगैरे सारखे महान वकील जे आहेत, हे भांडी घासायला, कपड्याची धुणी भांडी करायला येतात, ते संजय राऊत म्हणाले की आरोपी न्यायाधीशाला भेटायला गेलाच कसा. पहिली गोष्ट म्हणजे हे न्यायाधिकरण असतं, त्याच्यात कोणी आरोपी आणि कोणी न्यायाधीश नसतो. सभापती आणि मुख्यमंत्री हे एकाच सभागृहाचे सारखे सदस्य असतात, त्यामुळे त्यांच्यामधले जे काही विषय चालतात त्याच्यात कोणी आरोपी नसतो आणि कोणीही न्यायाधीश नसतो. आणि इतके दिवस ज्यांच्या भेटीगाठी वारंवार होत असतात ते आत्ता शेवटच्या क्षणी एखादा निर्णय बदलण्यासाठी भेटीगाठी करतात किंवा काहीतरी सल्लामसलत करतात, कट कारस्थान रचतात. हा अत्यंत शुद्ध मूर्खपणा आहे आणि तो मूर्खपणा करणं म्हणजेच पत्रकारिता ही आता मराठी पत्रकारितेची आणि प्रामुख्याने वृत्तवाहिन्यांची ओळख झाली असल्यामुळे संजय राऊत यांचं अतिशय काय म्हणतात ते एक्सपर्ट ओपिनियन घ्यायला सगळे हगामुताला धावत असतात आणि त्यामुळे संजय राऊत यांनी असली फडतूस प्रतिक्रिया दिलेली आहे. गेली 1.5 वर्ष दर 2 महिन्यांनी सरकार पडणार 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 असं म्हणणाऱ्यांना आता ही एक शेवटची आशा आहे की सरकार कोसळेल. अर्थात मला राहुल नार्वेकर कुठल्या बाजूने निकाल देणार आहेत याची मला काहीही माहिती नाही. ते कुठल्याही बाजूने निकाल देऊ शकतात. त्यांना जे कायद्याच्या आणि नियमांच्या चौकटीत बसून जेवढं काही समजतं त्यानुसार आणि घटना, नैसर्गिक न्याय या सगळ्यांच्या चाकोरीत राहून विधानसभेचे अध्यक्ष आपला निकाल देतील याविषयी शंका घेण्याचं कारण नाही, पण जे शंका घेतात त्यांनाच न्यायाची अपेक्षा आहे. आणि त्यांची न्यायाची अपेक्षा म्हणजे काय, तेच न्यायाधीश आहेत, तेच युक्तिवाद करणारे आहेत, तेच काय म्हणतात ते फिर्यादी आहेत. हे सगळं एकाद भरलेला म्हणजे उद्धव ठाकरे गट आहे आणि त्यामुळे तो म्हणतील तो निवाडा असतो. त्याच्यावर फक्त सभापती असो, सुप्रीम कोर्ट असो, हायकोर्ट असो, त्यांनी सही करावी, या पलीकडे तो वाचून पण बघू नये ही अपेक्षा असल्यामुळे आणि तेच जे काय खरकटं टाकतील ते चाटत बसणं हे मराठी पत्रकारितेचं आता व्यवच्छेदक लक्षण झालं असल्यामुळे हा 2 दिवस आधीपासून घोळ सुरू झाला आहे. आणि मग एक बातमी आली की 10 तारीखला 4 वाजता आता निकाल मिळणार आहे 16 शिंदे गटाच्या 16 आमदारांविषयी, आणि अर्थात त्या 16मध्ये एक एकनाथ शिंदे असल्यामुळेच तो निकाल आला आणि त्यात जर ते बाद झाले तर सरकार कोसळणार. या लोकांना एक गोष्ट कळत नाही की विधानसभेच्या अध्यक्षांनी कुठल्याही बाजूने निकाल दिला, शिंदेच्या विरोधात दिला किंवा शिंदेच्या बाजूने दिला, तरीही त्याचा परिणाम महाराष्ट्रात महायुतीचं सरकार जे स्थानापन्न झालेलं आहे त्याच्यावर तातडीने कुठलाही परिणाम होऊ शकत नाही, कुठलाही परिणाम होऊ शकत नाही. कारण न्याय प्रक्रिया जी असते ती ज्या पद्धतीत चालते त्या प्रक्रियेतूनच हे प्रकरण एवढं 1.5 वर्ष लांबून कुठे आले तर परत सभापतींकडे आले. जो विषय सभापतींच्या आवाक्यात होता आणि तेव्हा सभापतीच नव्हते, त्यामुळे सभापतींची जबाबदारी उपसभापती किंवा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ पार पाडत होते. त्यांच्या पदाचा गैरवापर करून तडकाफडकी या 16 आमदारांना अपात्र ठरवण्याची कसरत उद्धव ठाकरे आणि त्यांचे एकापेक्षा एक महान चाणक्य आणि जे कोण असतील गोबेल्स ते करायला निघाले होते. पण शिंदे गट गुवाहाटीत असताना सुद्धा त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि सगळा प्लॅन फसला, सगळा प्लॅन फसला. कारण असं आहे की नैसर्गिक न्यायानुसार तुम्ही कोणालाही नोटीस दिली तर त्याचं उत्तर देण्यासाठी त्याला पुरेसा अवधी दिला पाहिजे. तो अवधी नाकारण्याची चूक ह्या पहिल्या नोटिसीमध्ये झाली. नरहरी झिरवळ यांनी जी नोटीस काढली होती 16 आमदारांना, त्यामध्ये 48 तासात उत्तर द्या, तुम्हाला अपात्र का करू नये हा विषय झाला आणि सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं. तेव्हापासून आजपर्यंत अडखळतं आहे आणि आजपर्यंत अडखळण्याचं कारण असं की तुम्ही चुकीच्या मार्गाने न्यायनिवाडे करायला जाता त्यामुळे इतका विलंब होण्याला उद्धव ठाकरे गट कारणीभूत आहे, कारण त्यांना अध्यक्ष नसेल पण उपाध्यक्ष आपल्या बाजूचा आहे, त्याचा उपयोग करून ह्या सगळ्यांना अपात्र ठरवून घ्यायचं होतं. जर ती चलाखी आणि घाई झाली नसती तर हा विषय संपला असता. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला त्या 16 आमदारांवर अपात्रतेच्या नोटिसा बजावण्यात आल्या आणि त्यांनी थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्यानंतर आतापर्यंत 30-35 याचिका या एकाच विषयावर सुप्रीम कोर्टात जाऊन पडलेल्या आहेत, त्याची गरज होती का? जो विषय मुळात विधानसभेच्या अधिकार कक्षेमधला आहे, कायदे मंडळाच्या अधिकार क्षेत्रातला आहे, त्यात सुप्रीम कोर्टाला किंवा कुठल्याही कोर्टाला ओढण्याची गरज नव्हती. पण तुम्ही अशी परिस्थिती निर्माण केली की शिंदे गटाला, त्यांच्या आमदारांना सुप्रीम कोर्टात धाव घ्यावी लागली आणि विषय बारगळला. मग तुम्ही धाव घेतली आणि हा सगळा खो खोचा खेळ जो सुरू झाला तो अजून लांबलेला आहे, अजून लांबलेला आहे. प्रत्येक वेळेला उठायचं, सुप्रीम कोर्टात धाव घ्यायची. मुद्दा असा आहे की हा विषय जोपर्यंत सभापतीकडून किंवा सभागृहाच्या अध्यक्षाकडून त्याचा निकाल दिला जात नाही तोपर्यंत त्याच्यावर अपील करता येत नाही. आणि त्यामुळेच आता जरी तो विषय अध्यक्षांनी आपल्या परीने त्याचा न्यायनिवाडा काय तो केला तरी तो अंतिम मानण्याचं कारण नाही. त्यावर सुप्रीम कोर्टाचं शिक्कामोर्तब व्हावं लागेल. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, समजा उद्या राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे गटाच्या त्या 16 आमदारांना, ज्याच्यामध्ये खुद्द शिंदे मुख्यमंत्री यांचा समावेश आहे, त्यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय घेतला तर तो अंतिम असेल का? त्यांना तडकाफडकी राजीनामा द्यायचा आहे का? नाही, कारण त्या निर्णयाने त्यांची आमदारकी रद्द होत नाही. ती आपली आमदारकी राखावी, टिकवावी म्हणून शिंदे गट हा सुप्रीम कोर्टात धाव घेऊ शकतो. दुसऱ्या बाजूने विचार करा, समजा एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांच्या अपात्रतेचे जे काय दावे उद्धव ठाकरे गटाकडून करण्यात आलेत ते जर अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी फेटाळून लावले तर उद्धव ठाकरे गट ते निमूटपणे मान्य करणार आहे का, सहन करणार आहे का? नाही. उद्धव ठाकरे गट जो आहे, उबाठा शिवसेना आहे, ते लोक सुप्रीम कोर्टात धाव घेतील. म्हणजेच शिंदे हे पात्र ठरले किंवा अपात्र ठरले तरी त्याचा सरकार कोसळण्यावर कुठलाही परिणाम होत नाही, कारण शिंदे यांना सरकारचा आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याचा विषय येत नाही.
कारण जो अध्यक्षांनी निर्णय दिला तो कायद्याच्या चौकटीत, विधानसभेच्या नियमावलीत आणि घटनेच्या तरतुदीनुसार वैध आहे की नाही याला आव्हान दिलं जाऊ शकतं. आणि जोपर्यंत त्यावर सुप्रीम कोर्टाकडून कुठल्याही एका बाजूने शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत या सरकारला किंवा शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला कुठलाही धोका नाही. आणि म्हणून 10 तारीखला कुठल्याही बाजूने निर्णय आला, उद्धव ठाकरे गटाचे किंवा शिंदे गटाचे कुठलेही आमदार पात्र किंवा अपात्र ठरवणारा निर्णय आला तरी महायुतीचं शिंदे सरकार कोसळण्याची बिलकुल शक्यता नाही. हां, पण आपल्या परीने आपले आपले घोडे दौडवणं चालू आहे. शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरवले गेले तर भाजपचा बी प्लॅन, अरे ए प्लॅन काय तो सांगा. तुम्हाला ए प्लॅन माहीत नसतो, बी सी डी झेडपर्यंत सगळे प्लॅन माहिती असतात. हा कुठला खोळेपणा आहे? आणि गेले 1.5 वर्ष हा तमाशा नित्यनेमाने चालू आहे. ज्यांना आयुष्यात कधी कोर्टात उभं राहून वकिली करता आली नाही ते कायदे पंडित म्हणून आणले जातात. ज्यांनी कधी कुठल्या कोर्टात उभं राहून कुठली केस किंवा युक्तिवाद केला नाही ते घटनातज्ञ म्हणून आणले जातात. आणि त्यांचं जे बरडणं असतं तेच ब्रह्मवाक्य म्हणून बातम्या रंगवल्या जातात आणि त्यातून हा विषय आलेला आहे. आणि मग यातले घटनातज्ञांचेही बाप आधुनिक घटनाकार संजय राऊत ते आणखीन आपली अक्कल पाजळतात. पहिली गोष्ट लक्षात घ्या की विधानसभेच्या अध्यक्षांनी कुठल्याही बाजूने कसाही निर्णय दिला तरीही तो अंतिम मानण्याचं कारण नसतं, कारण ह्या सगळ्या विषयाचा शेवटचा निचरा सुप्रीम कोर्टाकडून होतो. आणि जे आज यांचे लाडके मित्रपक्ष आहेत उद्धव ठाकरे उबाठा शिवसेनेचे, तेही एक घटनाकारांचे साक्षात नातू आहेत प्रकाश आंबेडकर, ज्यांची वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत किंवा इंडी आघाडीत यायला दीर्घकाळ प्रतीक्षा म्हणून दारावर दार वाजवत उभी राहिलेली आहे, पण दार उघडलं जात नाही. त्या प्रकाश आंबेडकरांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भलताच सल्ला दिलेला आहे. मला तो चुकीचा वाटत नाही, कारण प्रकाश आंबेडकर हे कायद्याचे अभ्यासक आहेत, स्वतः LLB वगैरे झालेले आहेत, ॲडव्होकेट म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्यांनी दिलेला सल्लासुद्धा गैरलागू नाही आहे, तो सरोदे किंवा बापटांसारखा नाही आहे. त्यांनी सांगितलं सरळ सरळ नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाला ठणकावून सांगावं की मी निकाल देत नाही, जे करायचं ते करा, तर घटनात्मक पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो. प्रकाश आंबेडकर हवेत बोललेले नाहीत, ते बरोबर घटनेच्या आधारावर बोलतायत, कारण घटनेने कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका यांना वेगवेगळं केलेलं आहे. एकाने दुसऱ्याच्या अधिकारावर कुरघोडी करायची नाही, इतकं ते वेगळेपण आहे. आणि असं असताना सुद्धा 31 डिसेंबर किंवा 10 जानेवारी असल्या मुदती जर सुप्रीम कोर्टाने दिल्या असतील आणि त्याची सक्ती केली असेल तर ती फेटाळून लावणं आणि झुगारणं हा विधानसभेच्या कायदेमंडळाच्या अध्यक्षाचा पूर्ण अधिकार असतो. मग त्याला टांग मारण्यासाठी नाही नाही ते आता लवाद आहेत, ते ट्रायब्युनल आहेत, ते अध्यक्ष नाहीत. अध्यक्ष आहे म्हणून ते ट्रायब्युनल आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे जे ट्रायब्युनल आहे ते ट्रायब्युनलसुद्धा निकाल देत नाही तोपर्यंत तो विषय सुप्रीम कोर्टाला आपल्या हाती घेता येणार नाही, हे मी गेल्या 1.5 वर्ष सांगतोय. आणि प्रकाश आंबेडकरांनी आतासुद्धा नेमकं तेच सांगितलेलं आहे की ठणकावून सांगावं. राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी ठणकावून सांगावं की मी निर्णय देत नाही. आणि हे महाराष्ट्रासाठी तरी बिलकुल नवीन नाही आहे. अर्णब गोस्वामीच्या हक्कभंग विषयामध्ये त्याला जी नोटीस पाठवण्यात आली तेव्हा त्याने सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जी नोटीस महाराष्ट्र विधानसभेला पाठवलेली होती, विधिमंडळाला, विधिमंडळ सचिवालयाला पाठवली होती, ती नोटीस किंवा समन्स घेण्याची सुद्धा गरज नाही असा प्रस्ताव महाराष्ट्र विधानसभेने मंजूर केलेला आहे. सुप्रीम कोर्टाकडे एवढी सुप्रीमसी असेल तर सुप्रीम कोर्टाने त्या विषयामध्ये हस्तक्षेप का केला नव्हता की आम्ही नोटीस पाठवली, you must take the notice? केलं होतं का? नाही केलं होतं. नाना पटोले तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष होते आणि विधानसभेच्या सचिवालयाचे एक उपसचिव होते, त्यांचं नाव मला आठवत नाही, त्यांच्या नावाने ही नोटीस आली होती, तुम्ही अर्णब गोस्वामीला सुप्रीम कोर्टात येण्यापासून रोखणारे आणि धमकावणारे कोण याचा खुलासा करा. पण विधिमंडळाने त्याचं अजिबात उत्तर दिलं नाही. त्याच्यापेक्षा सरळ सरळ विधानसभेत बहुमताने प्रस्ताव मंजूर केला होता की सुप्रीम कोर्टाच्या नोटीस आणि समन्स घेण्याची सुद्धा गरज नाही. मग जो तेव्हा अधिकार महाराष्ट्राच्या विधानसभेला होता तो आज त्या विधानसभेला आणि त्याच्या अध्यक्षांना नसतो का? की तुमच्या सोयीने अधिकार दिले जातात आणि तुमच्या सोयीने अधिकार काढून घेतले जातात. प्रकाश आंबेडकर काय म्हणतायत ते लक्षात घ्या. जसं ठणकावून नाना पटोले यांनी सुप्रीम कोर्टाचा आदेश फेटाळून लावला होता, तसाच राहुल नार्वेकर यांनी सुद्धा आपल्यावर बजावण्यात आलेला आदेश फेटाळून लावावा. प्रकाश आंबेडकर, म्हणून मी म्हटलं की प्रकाश आंबेडकर म्हणतात त्यात तथ्य आहे. ही देऊ नका निकाल, मी देणार नाही म्हणून सांगा. कारण नाना पटोलेंनी तर मुळात नोटीस किंवा समन्स घ्यायचा सुद्धा नकार दिला होता. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. हे जे पांडित्य आता सांगितलं जातं ते भास्कर जाधव तालिका अध्यक्ष म्हणून त्यांनी भाजपच्या 12 आमदारांना निलंबित केलं होतं. त्यानंतर ते काय काय बोलत होते भास्कर जाधव आपणच सभापती असल्याच्या थाटामध्ये, तेही आठवून बघा. तेव्हा ही कायद्याची जी गुंतागुंत आहे, अधिकाराची जी विभागणी आहे, ती बाजूला गुंडाळून ठेवायची आणि आपल्या सोयीनुसार नियमांचे आणि शब्दांचे अर्थ लावायचे, अशी सरकारं बनत नसतात, विधानसभा आणि न्यायालयं चालत नसतात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्ट ही घटनात्मक पातळीवर सर्वोच्च ऑथॉरिटी आहे यात शंका नाही, पण तरीही ज्या विषयाचा निर्णय खालच्या कोर्ट ऑथॉरिटीकडून येत नाही तोपर्यंत त्यात हस्तक्षेप करणं हा विषय फक्त विधानसभेपुरता नव्हता. तुम्हाला आठवत असेल तर निवडणूक आयोगाच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. निवडणूक आयोगाने शिंदे की ठाकरे यातली ओरिजिनल शिवसेना कुठची हे ठरवण्याचा निर्णय घ्यायची घाई करू नये असा आदेश काढला होता. निवडणूक आयोगाने तो पाळला, पण निवडणूक आयोगाने तिथे स्पष्टपणे सांगितलं हा संपूर्ण अधिकार आमचा आहे, जोपर्यंत आम्ही निर्णय घेत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्टाने आमच्या कामात हस्तक्षेप करू नये आणि सुप्रीम कोर्टाला ते मान्य करावं लागलं होतं. आयोगाने तो निकाल देऊन आता खूप काळ गेलेला आहे. त्याच्याही विरोधात उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात अपील केलेलं आहे, त्याच्यावरची सुनावणी अशीच रेंगाळत चाललेली आहे. पण मुद्दा असा की निवडणूक आयोगाचा अधिकार जर सुप्रीम कोर्टाला मान्य करावा लागला होता आणि त्यातला हस्तक्षेप काढून घेऊन तुमचं कामकाज, तुमचं प्रोसिजर चालू करा, प्रक्रिया चालू करा म्हणून मोकळीक द्यावी लागली होती, तेच राहुल नार्वेकर किंवा विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं, हे विसरता कामा नये.
आज मुद्दा इतकाच आहे की 10 तारीखची मुदत दिली आहे, पण ती मानायची की न मानायची आणि अध्यक्षांनी ती मानली नाही तर सुप्रीम कोर्ट विधानसभेच्या अध्यक्षांवर कुठल्या अधिकारात कारवाई करणार हे ठरवण्यासाठी परत सगळे विषय बाजूला सारून एक नवीन घटनापीठाची निर्मिती करावी लागेल. कारण घटनेनुसार विधानसभेच्या, लोकसभेच्या कायदेमंडळाच्या अध्यक्षाचा काय अधिकार आहे आणि कोर्टाचा काय अधिकार आहे याचा अजून व्याख्या झालेली नाही. तुम्हाला आठवत असेल तर अगदी UPAच्या पहिल्या टर्ममध्ये 2004-5 नंतर यावरून लोकसभेचे सभापती सोमनाथ चॅटर्जी यांनी थयथयाट केलेला होता. देशाच्या वेगवेगळ्या विधानसभेच्या अध्यक्षांना, विधिमंडळाच्या अध्यक्षांचा एक परिषद घेतलेली होती, कारण झारखंड प्रकरणात सुप्रीम कोर्टाने असाच हस्तक्षेप केलेला होता. ते हा विषय बातमी देणाऱ्यांना जितका सोपा वाटतो तितका सोपा नाही आहे. त्यांनी बापटांच्या घरी जावं, त्यांच्या क्लासमध्ये जावं, त्यांच्याकडून सायकली दुरुस्त करून घ्याव्यात, पण कायद्याबद्दल बोलू नये. आणि म्हणूनच आता 10 तारीखला काय होणार, काही होणार नाही. निर्णय कुठल्याही बाजूने हो, तो शिंदेंच्या बाजूने हो, उद्धव ठाकरेंच्या बाजूने हो, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राजकीय फेरबदल तात्काळ कुठलाही होऊ शकत नाही. शिंदे यांचा राजीनामा मागितला जाऊ शकतो, पण त्यांनी तो दिलाच पाहिजे अशी कुठलीही सक्ती होऊ शकत नाही. कारण विधानसभेच्या अध्यक्षांनी आपला निर्णय दिला की त्यानंतर कुठलीही बाजू सुप्रीम कोर्टात जाणारच आहे. अगदी शिंदेंच्या बाजूने निकाल झाला तरी तो अंतिम मानला जाणार नाही, त्याला उबाठा शिवसेना आव्हान देऊ शकते आणि परत तो सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यापासून सुनावणीला येऊ शकतो. ज्या प्रकारचा न्यायनिवाडा विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला आहे त्याच्यावर छाननी होऊ शकते, त्यावर दोन्ही बाजूचे युक्तिवाद आणि ते युक्तिवाद ऐकण्यासाठी कदाचित एखाद्या नव्या खंडपीठाची किंवा घटनापीठाची सुद्धा निवड करावी लागेल. तेव्हा इतक्या हवेत बातम्या येत नाहीत की पत्रकार परिषद संपली की संजय राऊतांकडून उठायचं आणि नितेश राणेकडे धावायचं, अशा प्रकारे कोर्ट आणि कायदेशीर प्रोसिजर चालत नाही. खांद्यावर कॅमेरा आणि हातात माईक घेऊन या नेत्यापासून त्या नेत्याकडे धावत जाणं अशा प्रकारे कोर्टाचे न्यायनिवाडे होत नसतात, कायदेशीर न्यायनिवाडे होत नसतात. आणि म्हणून 10 तारीखला बुधवारी कुठल्याही बाजूने निर्णय लागला तरीही शिंदे सरकार कोसळण्याची बिलकुल शक्यता नाही. एवढंच बोलून आत्ता थांबतो. उद्या निकाल लागला की अधिक बघू. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.